हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओज, टिप्स आणि सगळं काही तुम्हाला भेटतच असतात. असे सगळे व्हिडिओ सुद्धा रिलेटेबल असतात, वुमेन्स रिलेटेड असतात किंवा गर्ल्स रिलेटेड आणि फॅशन टिप्स असतात यात सगळे. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे लिपस्टिक शेड्स. लिपस्टिक शेड्स यासाठी की तुमचा अंडरटोन जाणून घ्या, तुमचा अंडरटोन आणि त्यानंतर तुमच्या स्वतःच्या स्किनवरती कोणती सुटेबल लिपस्टिक ही डेलीला तुम्हाला सूट होईल किंवा ती अनकॉन्शियस वाटणार नाही किंवा खूप चिपचिप होणार नाही या प्रकारची. तर तुमचा पहिले तर अंडरटोन जाणून घ्या. अंडरटोननुसारच ती तुम्ही लिपस्टिक खरेदी करा. आणि डेलीमध्ये जर तुम्ही लिपस्टिक खरेदी करत आहात तर डेलीमधली ही लिपस्टिक थोडी एक्सपेन्सिव्हच असली पाहिजे, चांगल्या ब्रँडची असली पाहिजे, कारण होठ हे जे आहे नाजूक त्वचा असते आणि त्यामुळेच ती जी लिपस्टिक आहे ती थोडी चांगल्या क्वालिटीची असली तर आपल्या लिप्सला थोडं कमी हार्म होईल आणि त्यामुळेच आणि दिसायला थोड्या चांगल्या ब्रँडची असली तरी ती चांगली वाटली पाहिजे किंवा ती खूप अशी कडक नाही झाली पाहिजे, लिक्विड शेडमध्ये असेल तरीसुद्धा. तर हे जे सगळे शेड आहेत ते तुम्ही बघा, हे ब्राऊनवरती छान दिसतात, मॅट फिनिशमधले असते. तर हे जे आहे मॅटच्या आहेत सगळ्या लिपस्टिक. नायकावरती पण तुम्हाला हा ब्रँड भेटून जातील आणि यात इरा किंवा जे रेग्युलर ब्रँड आहेत त्यावरती सुद्धा तुम्हाला हे जे सगळे लिपस्टिक्स आहेत भेटून जातील. हा जो शेड आहे तो सगळ्यात जास्त ब्राऊन स्किनवरती जास्त छान दिसतो, गोऱ्या स्किनवरती पण छान दिसतो, डार्क स्किनवरती थोडा उठवून दिसतो, म्हणजे नॉर्मलाईज करते त्या स्किनला लिपस्टिक आहे की नाही असं, पण your lips always shine असं जे आहे ते लुक तुम्हाला येतं. Makeup but not makeup look जे आता सध्या ट्रेंडिंग आहे ते तशा प्रकारचं काहीतरी आहे ते. सो असं आहे. रेड लिपस्टिक जर म्हणाल, लॅक्मे झालं, मॅट म्हणा किंवा यातलं रेड लिपस्टिक आहे ते फंक्शनसाठी खूप छान वाटतं. तर असा जो शेड तुम्ही यूज केला, थोडा पर्पलिशमधून किंवा थोडा याच्यामध्ये मोडतो तो रेडमध्ये, तर रेडमधला पण छान वाटतो, पर्पलिशमधला पण छान वाटतो. पण your skin tone, again your skin tone तुम्हाला माहीत असला पाहिजे, बाकी दुसरं काहीच नाही आहे. आणि स्किन टोन जर जाणून घ्यायचा असेल तर तुमची जी हाताची त्वचा आहे त्यावरती तुम्हाला कळू शकतं तुमचा स्किन टोन कोणता आहे. आणि त्यानंतर कळते की त्यावरती लिपस्टिक शेड लावून बघायचे हातावरती, जो जास्त सूट करेल, जी अंडरटोन असतो ना त्यावरच कळून जातं की तुमच्या स्किनला कोणती लिपस्टिक सूट होईल. या प्रकारच्या लिपस्टिक लिक्विड किंवा साधी जी लिपस्टिक आहे ना तीसुद्धा म्हणजे समजा लावायची असेल तर त्याखाली लिप बाम वगैरे लावून जर तुम्ही यूज केली तर जास्त छान दिसेल. वरतून ग्लिटर लावलं तर ग्लिटर फार शाईन करतं, बट ठीक आहे, ग्लिटर पण छान दिसतं, कोणाकोणाला आवडतं ग्लिटर लावायला. तर थोडा चांगला मेकअप असेल, एक्सपेन्सिव्ह असेल खूपच, तर त्यात लावतात ग्लिटर, ब्लश वगैरे लावतात त्यामुळे. आणि हे जे सगळे शेड आहेत हे तुम्हाला ऑनलाईन अवेलेबल होतात. तुमच्या नियर बाय शॉपमध्ये सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट मारून जर हा याचा फोटो दाखवला तर तुम्हाला नक्कीच, कारण आता सगळीकडेच लोकल शॉपमध्ये सुद्धा भेटत आहेत. सो लिप पेन्सिलसुद्धा, लिप पेन्सिलवरती सुद्धा मी एक व्हिडिओ घेऊनच येणार आहे. पण लिप पेन्सिल ही खूप महत्त्वाची आहे लिपस्टिक लावताना. अगोदर तुम्ही बॉर्डर करा आणि बॉर्डर केल्यानंतर लिपस्टिक लावा, तेव्हाच तुमच्या लिप्सला थोडा अतिशय सुंदर लुक येईल आणि व्हेरी नाईस लुक येतो. हे जे तुम्हाला लिप्स दिसत आहेत त्यात बघा तुम्ही एकदम ब्लड रेड. आता सध्या लग्नसराईसुद्धा सुरू आहे आणि त्यामुळे हे ब्लड रेड खूप जास्त छान दिसतं. आणि सध्या उन्हाळा आहे, उन्हाळ्यात पण ब्लड रेड जर तुम्ही लावत असाल तर ती टिकून राहते, जास्त वेळ राहते आणि चांगली पण दिसते ॲक्च्युली. सो ही रेड शेड हा माझा स्वतःचा फेवरेट आहे, म्हणजे प्रत्येकच बायकांना आवडतो हा, पण आपण नेहमीच नाही लावू शकत ना फारच असं रेड रेड. त्यात ब्राउनिश जो शेड येतो, हा असं जे हा जो फोटो दिसतोय ना स्क्रीनवरती, हा जो आहे हा अंडर टोन आहे. म्हणजे आपला असा हात करायचा आणि त्यावरती ते लावून बघायचं. Ruby Wow Loyal, always red बेसो, lady balls वगैरे हे जे शेप्स आहेत, बेस्ट रेड लिपस्टिक हे जे आहे या ब्रँडचे आहेत, खूप छान हे दिसतात. आणि यात मरून किंवा स्किन कलरसुद्धा, स्किन जो म्हणजे एकदम न्यूड कलर जो आपण म्हणतो की तो वाटलाच नाही पाहिजे की लिपस्टिक आहे की नाही लावलेली म्हणून, त्या प्रकारचे. आणि अजून एक म्हणजे अंडरटोन जर तुम्ही चेक केला, अंडरटोननंतर तुमची लिपच्या साईडलासुद्धा चेक करून बघा, तुम्ही लावून बघा, नक्की तुम्हाला कळेल. Every skin tone suitable shades, every every ते जे काय आहे ते तुम्ही हातावरती लावून बघा, त्याच्यानंतरच लिपस्टिक खरेदी करा किंवा त्यात इन्व्हेस्ट करा, कारण नंतर घरी नेऊन फायदा नाही, त्या वाया पडतात. आणि हां, एक जी लोकल लिपस्टिक घेतो त्याचा त्याची जी स्मेल येते ती अतिशय विचित्र येते, त्यामुळे कारण त्यात खूप केमिकल वापरलेले असतात. केमिकल यासाठी ते टिकून वगैरे राहण्यासाठी, पण लिपस्टिकमध्ये ॲक्च्युली सगळ्याच प्रोडक्टमध्ये असते, पण लिपस्टिकमध्ये थोडं जास्त प्रकारात असतं, त्यामुळे ती चांगल्या ब्रँडची जर असेल तर.
काही हरकत नाही. सो असा होता आपला video. This is our video. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अति विसरू नका. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ जो बघितला ना त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. आणि मागचे जे सगळे व्हिडिओ आहेत तुमचे, तुमच्या खूप जास्त अतिशय महत्त्वाचे त्या टिप्स आहेत, ते नक्की तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला खूप जास्त आवडतील ते. आणि डस्किन स्किनवरती सुद्धा मी एक व्हिडिओ करणारच आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही प्रत्येक व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की जा. Thank you.